कधी मारलं मी तुला?
मारलं का?
कधी मारलं?
आणि हात आहे.
माझा हात आहे म्हण.
माझं बघ तू बा- हात.
हम्म.
बघ.
छान आहे हात तुझा, सरक.
बघ. ही ही आहे का?
नुसतं आगाऊपणा आगाऊपणा करायला शिकले.
गट्टी गट्टी.
काय गट्टी गट्टी?
मस्त तू बोलू नको.
माझ्यासोबत बोलू नको म्हण.
मग बघ बघ.
काय बघू?
उंदीला उंदी उंदीला गट्टे दात.
नुसतं विषय बदलायला सांगाव तुला.
नाही.
नाही करून.
मला बदलायला सांगायचे नाही.
काय बदलायला सांगायचे नाही?
ती त्याची
काय म्हणली? काय म्हणली? इकडे बघ लवकर. काय म्हणली तू? मार खायला आला आहे ना तू? हा, मग चटणीच आणते आता. आणू का चटणी तोंडात घालायला?
आण.
बर, आणते. हा, लाडले व्हायला लागला आपला आहे ना.
मी म्हणते तुला.
काय म्हणती मला?
हम्म.
काय हो?
हम्म. अप, मी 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 क- कधी.